पालिकेची निवडणूक आल्यानंतर राष्ट्रवादीला आता सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाग आली आहे. आता डाळीचे भाव वाढल्याने पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पालकमंत्री गिरीश बापट यांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं.
पालिकेच्या निवडणुका आल्यानंतर राष्ट्रवादीला आता सर्वसामान्याच्या प्रश्नांची जाग आली आहे. आता डाळीचे भाव वाढल्याने पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पालकमंत्री गिरीश बापट यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. पण हे आंदोलन वेगळ्याच कारणावरून तातडीने घेण्यात आल्याची चर्चा होतीये. कारण पालकमंत्र्यांनी आता शहरात पालिकेच्या वतीने अनेक विकास कामे हाती घेतली आहेत, त्याची उद्घाटने होत आहेत, पण यावेळी पालकमंत्र्यांना डावलले जाते. आता तर गिरीश बापट यांनी माझ्या परवानगीशिवाय कामे घ्यायची नाहीत, शिवाय याबाबतचे पत्रही त्यांनी राज्य सरकारला पाठवलंय. त्यामुळे हे आंदोलन जरी महागाईचे असले तरी त्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचा दुखऱ्या नसेवर बापटांनी बोट ठेवल्याने त्यांनी तातडीने हे आंदोलन केलंय. यावेळी महापौर प्रशांत जगताप यांनी तर बापटांवर हल्लाबोल करत त्यांनी शहरात कोणतीही ठोस विकास कामे केली नाहीत असा आरोपच केलाय. या आंदोलनात नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
दिवाळीच्या सणा ऐन सणासुदीच्या वेळेला सर्व नागरिकांचा आणि प्रत्येक ठिकाणी मध्यमवर्गीय गरिबां सगळ्यांमध्ये या अन्नधान्य खरेदीसाठी, डाळींच्या खरेदीसाठी हाहाकार उडालेला आहे. प्रचंड महागाई अगोदरच वाढलेली असताना पुन्हा त्याच्यात भर पडलेली आहे. कुठेही महागाईची कमी होण्याची सुतराम शक्यता दिसत नाहीये आणि अशा वेळेला सरकार या गोष्टीकडे कानाडोळा करून इतर गोष्टींकडे नागरिकांचं लक्ष वेधलं जातंय. आमच्या पक्षाकडे, आमच्या नेत्यांकडे वारंवार पुणे शहरातील अनेक नागरिक वारंवार तक्रारी करत होत्या, येऊन भेटत होते की ही दिवाळी कशी साजरी करायची. पक्षाच्या वतीने स्वस्त धान्याचे उपक्रम कसे राबवता येईल त्याचाही आम्ही प्रयत्न केला, परंतु त्याचबरोबर सरकारला वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला आमच्या नेत्यांनी की कुठेतरी या डाळींचे भाव, कुठेतरी अन्नधान्यांचे भाव कुठेतरी या सणासुदीच्या तोंडावर आपण कमी केले पाहिजेत. परंतु सरकारचं या विषयाकडे गांभीर्याने लक्ष नाही हे लक्षात आल्यानंतर दिवाळीच्या तोंडावर केवळ नागरिकांसाठी आणि या सर्व जनतेची दिवाळी गोड करण्यासाठी म्हणून आम्हाला या आंदोलनाचं पावित्र्य उचलावं लागलं. आणि आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सर्व आमच्या शहराचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व विभागीय सेलचे अध्यक्ष, माननीय महापौर, स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.